कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे. सुरुवात करूया. यंदा श्रावण महिना हा 25 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी सुरू होत आहे आणि 23 ऑगस्ट 2025 वार गुरुवार या दिवशी श्रावण महिना संपत आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्टला आलेला आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला आलेला आहे. पहिल्या सोमवारी शिवामुठी करतात. भगवान शिव आणि माता पार्वतीची या दिवशी एकत्रित पूजा करायची आहे. म्हणजे भगवान महादेवाची पूजा करत असताना कधीही एकट्याने पूजा करू नये, त्यासाठी महादेवाच्या कुटुंबासोबत त्यांची पूजा केली जाते. तर सर्वात अगोदर आपण भूमिपूजन करून घेणार आहोत. तर रांगोळी काढलेली आहे, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेतलं, फुलं वाहून घेतले आणि भूमिमातेला नमस्कार करून आपण या पूजेला सुरुवात केली. त्यानंतर पाट किंवा चौरमपाट अंथरायचा, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपण पाटावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया. दीप प्रज्वलन करण्याकरिता 2 विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवल्या, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं, दिवा ठेवला, हळदी कुंकू एकत्रित मिक्स करून घ्यायचं. याचं पंचामृत बनवून घ्यायचं आणि पंचामृताने अभिषेक करायचा. स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्ही ज्याने अभिषेक करणार आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा. त्यावेळेस शिवलिंगाचा जो अभिषेक असतो तो पूर्ण होतो. पाण्याने पुन्हा अभिषेक करायला विसरायचं नाही. आरती ओवाळून घेतली, त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घेतलं. तामणामध्ये आता आपण भगवान महादेवाची पिंड स्थापित करून घेणार आहोत. त्यासाठी पिंडीला देखील आसन द्यायचं आहे. त्यासाठी बेलपत्र घेतलं आहे. बेलपत्रावरती पिंड ठेवायची आहे. शिवपिंडाचं निमुळतं टोक आहे ते उत्तर दिशेला करावं. शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं. शिवलिंगाला कधीही हळद, कुंकू, सिंदूर अशा गोष्टी अर्पण करू नये. शिवलिंगाला फूल अर्पण करत असताना ते केतकीचं फूल किंवा लाल फूल अर्पण करू नये. शिवलिंगाला नेहमी पांढरं फूल किंवा गोकर्णीचं जे निळं फूल असतं ते अर्पण करावं. शिवलिंगाची पूजा करत असताना त्यामध्ये कधीही तुळशीपत्र वापरू नये. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना कधीही तापवलेल्या दुधाचा किंवा पॉकेटच्या दुधाचा वापर करू नये. शिवलिंगावर अभिषेक करत असताना तुम्ही जे पाणी अभिषेक करणार आहे ते तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून अभिषेक करू शकता. परंतु तुम्ही जेव्हा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करत असताना कधीही तांब्याच्या भांड्यामध्ये ह्या वस्तू घेऊ नये, कारण की दूध दही हे तांब्याच्या भांड्यामध्ये घेतल्याने ते खराब होतं. त्यासाठी ते तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून अभिषेक करू नये. त्यानंतर आपण कापसाचं वस्त्र अर्पण केलेलं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण करत असताना कधीही रंगीत अर्पण करू नये. हळदी कुंकू लावलेलं अर्पण करू नये. पांढरं शुभ्र.
21, 51, 108 असे आपण आपल्या इच्छेने वाहू शकतो. तर आजचा पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे आजची शिवामूठ आहे तांदूळ. तर आपण शिवामूठ अर्पण करून घेऊ, म्हणजे वाहून घेऊ. आणि जे काटेरी फळ आहे धोत्र्याचं, ते फळ खूप प्रिय आहे महादेवांना, तर ते पण आपण वाहून घेऊ. पहिल्या श्रावणी सोमवारला शिवमूठ तांदूळ आहे, दुसऱ्या सोमवारला शिवमूठ तीळ आहे, तिसऱ्या सोमवारला शिवमूठ मूंग आहे, चौथ्या सोमवारला शिवमूठ जव आहे. गोकर्णीचं फूल हे अतिशय प्रिय आहे महादेवांना, निळ्या कलरचं फूल तुम्हाला मिळत असेल तर ते तुम्ही नक्की चढवा. त्यानंतर माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. माता पार्वती म्हणजे आपल्या घरात असलेलं अन्नपूर्णेचं रूप, अन्नपूर्णेची मूर्ती.
उपवासामध्ये शक्यतो अन्न ग्रहण केल्या जात नाही. मिठाचं, तिखटाचं, तेलाचं सेवन केलं अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.